टाकलं तरी आम्ही जेलमधून आवाज काढू असे बच्चू कडू आज म्हणाले शेवटी लोकांसाठी ते लढत आहे पण हा लढा फक्त आज पुरता नसावा शेवटपर्यंत तो लढावा आणि एक चांगला उमेदवार तिथून निवडून येण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करावे आता ते त्यांच्या उमेदवारासाठी प्रयत्न करतात आम्ही आमच्या उमेदवारासाठी करतोय पण आम्हाला विश्वास आहे तिथून भाजपच्या प्रेरित कुठलाही व्यक्ती निवडून येणार नाही महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघायला मिळतो लोकप्रतिनिधी जे असतात त्यांना हिंदी हिंदी इंग्लिश येतो बघा इंग्लिश आणि हिंदी हे आलंच पाहिजे असं नाही आहे लोकांना काय अडचणी आहेत लोकांची संवाद साधून त्या अडचणीत पार्लमेंटमध्ये मांडता याव्यात तिथे तुम्हाला कुठल्याही भाषामध्ये मांडता येते त्यामुळे उगाच भाषेवर नेऊन लोकांचे विषय जर तुम्ही बाजूला करत असाल तर ते, ते योग्य नाही त्यामुळे सुजय विखेंनी जे सांगितलं ते कदाचित का ते बोलले मला माहीत नाही पण मला विश्वास आहे की निलेश लंके लोकात राहणारा कार्यकर्ता आहे सामान्य कुटुंबातून ते येतात आणि मग सामान्य लोकांच्या अडचणी त्यांना माहीत आहेत त्यामुळे भाजपला मला विनंती करायची खूप जास्त अहंकार दाखवू नका ना नाही तर तुमच्या बारा वाजल्याशिवाय राहणार नाही आखरी प्रश्न आहे वसंत मोरे यांनी तिकीट मागितली होती त्यांनी अजूनपर्यंत विचार करावा महाविकास आघाडीला पाठिंबा त्यांनी द्यावा असे काय काय म्हणतोय प्रफुल्ल पटेल म्हणाले होते चार दिवसा आधी की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत माझी पैदास आहेत असं भंडारात म्हणाले होते का सभे दरम्यान भाजप बरोबर गेल्यानंतर थोडासा अहंकार येतो आता काय झालंय सीबीआयची जे साडेआठशे कोटी जी केस होती ती कुठेतरी बंद झालेली आहे आणि आता त्यांना काही बोललं तरी चालतंय असं वाटतं त्यांना मिरचीसुद्धा आज गोड लागायला लागली आहे ठीक आहे आनंद व्यक्त करत असतील तर करू द्या पण लोक लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान इथं करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघायला राहणार नाही प्रफुल पटेलने म्हटलं हो ज्याही रोहित पवार यांना माझ्या घरचे द्वार उघडे आहेत त्यांच्यासाठी कधीही येऊ शकतात काय सांगणार आहे मी एका आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या घरी जाईल नाहीतर पदाधिकाऱ्याच्या घरी जाईल पण जे विचाराला पक्के आहेत त्यांच्याकडे जाणं उचित मी समजतो कारण माझ्यासाठी विचार जास्त महत्त्वाचे आहेत मोठ्या एखाद्या हवेलीमध्ये कुणी बोलावलं असेल जायचं का नाही जायचं हा आमचा निर्णय पण नक्कीच एक तुम्हाला सांगतो की एखाद्या शेतकरी कष्टकऱ्याच्या घरी जाणं हे मी जास्त उचित समजतो उद्या आपण बुलढाणा जाणार का किल्ल्यामध्ये काय वाटतं कार्यकर्त्यांची संवाद आहे ही काही मोठी सभा नाही कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि इथं फक्त त्यांच्या जा अडचणी जाणून घ्यायच्या आहेत लोकांना थोडा संबोधित करायचं आहे या देशामध्ये राज्यामध्ये जे वातावरण आहे ते फक्त या कार्यकर्त्यांना सांगायचंय बस बाकी याच्या पलीकडे दुसरं काही नाही पण एक है कि आता आहे की आता सनीलभाऊ देशमुख इथं आहे तिथे सगळे पदाधिकारी आमचे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर वातावरण काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांचं खूप चांगलं आहे इथं कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध डॉक्टर अशी लढत ही त्या ठिकाणी होणार आहे आणि लोकांना साध्या कुटुंबातून आणि कुठंतरी सामाजिक पार्श्वभूमी असणाऱ्या कुटुंबातून जे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याची पसंतीही दिसते